हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Successor. सक्सेसरचा मराठीत अर्थ उत्तराधिकारी, वारस किंवा एखाद्या अधिकार पदावर एखाद्यानंतर येणारा अधिकारी होत आहे. सक्सेसरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has been appointed as his successor. दुसरा वाक्य आहे, When will they declare a new successor? तिसरा वाक्य आहे, His successor inherited a lot of problems from him. चौथा वाक्य आहे, I am sure she will be worthy successor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.